मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीची तीळ गूळ पोळी तुम्ही पण बनवून बघा. यामध्ये एक ट्विस्ट आहे. तुम्ही तिळाबरोबर शेंगदाणे घेत असाल तर मी शेंगदाण्यांबरोबर अजून एक दुसरा जिन्नस पण घेणार आहे जो पौष्टिक आहे या थंडीत खाण्यासाठी. तर तीळ भाजून घेऊया. शक्य असल्यास तीळ असा गावठी तीळ घ्या, पांढरा तीळ घेऊ नका. आणि छान असा तडतड होस तोपर्यंत भाजा. तीळ अगदी असे तडतड उडस तोपर्यंत आणि वाफ निघस तोपर्यंत भाजून घ्यावे, कारण जर तीळ तुम्ही कच्चे घेतले ना तर ते कडू लागू शकतात, त्यामुळे खरपूस भाजून घ्यायचे छान असे. आणि महत्त्वाचं जिन्नस आहे पाव वाटी काजू. मी शेंगदाणे पण आहे ना तुम्हाला सांगते अर्धी वाटीच घेणार आहे, जेणेकरून प्रमाण बरोबर होऊन जाईल. तर शेंगदाणे एक वाटी न घेता मी अर्धी वाटीच घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट भाजून शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवलेला आहे. काजू पण इथे आपण छान असे खरपूस भाजून घेऊया, जेणेकरून ते छान बारीक होतील. भाजलेले तीळ आपले पूर्णपणे थंड झालेत आणि काजू पण थंड झालेत. एवढ्याच प्रमाणात आपण शेंगदाण्याचा कूट घेणार आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट नाही घेतलात तरी चालेल, तर पण आपण अगदी थोडासा घेणार आहे नावाला. आता तीळ आणि हे भाजलेलं आहे, आता छान दळून घेऊ बारीक. अशा प्रकारे छान बारीक वाटून घ्यायचं आणि इथे मी कढईमध्ये काढून घेणार बघा. आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. आता यातच काजू फिरवून घेऊ. इथं आपण काजू बारीक वाटून घेतलेले आहेत आणि काजू बरोबर आहे ना तुम्हाला सांगते लगेच इथे शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून घ्यायचा. हे सगळं एक करायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट पण बारीक करून घेते. या वाटीचं प्रमाण घेतलं आहे, या वाटीने तीळ घेतले, याच वाटीने पाव वाटी काजू घेतले आणि शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता सगळं एकत्र करूया आणि एकत्र एकदा फिरवून घेऊया सगळं मिक्सरमध्ये. आणि पल्स मोडवर फिरवायचं आहे, पूर्ण एकदमच असं फिरवायचं नाही, नाहीतर तेल सुटेल, त्यामुळे पल्स मोडवर फिरवायचं आहे. आता हे छान फिरवलेलं आहे. आता हे बघा, याला मस्तपैकी तेल सुटायला लागलेलं आहे. आणि हे कधी पण पल्स मोडवरच फिरवायचं आहे. आणि गूळ बारीक करून घ्यायचा आता आणि ह्याच्यात मिक्स करायचं आहे आणि चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला फिरवलं तरी चालेल गूळ आणि थोडं थोडं हे असं अर्धा अर्धा जर फिरवलं नाही ते तरी चालेल. पल्स मोडवर छान गूळ फिरवून घेतला आहे बघा आणि ते एकजीव करायचं सगळं. कारण गुळाला लगेच पाणी सुटून जातं. तर इथं उरलेला पण बारीक करून घेऊ. तीळ, गूळ, काजूची पावडर आणि इथे मस्तपैकी वेलची पूड घ्यायची. वेलची पूडने याला खूप चव येते, मस्त खमंग असं होतं. आणि थोडंसं आता खाली कपडा घेऊ आणि म्हणजे कढई हलणार नाही. सगळीकडून असं सगळं मिश्रण एकजीव करून घेऊ. मिक्सरला केलं असतं तरी चाललं असतं, पण मी हाताने करणार आहे. तर हे सगळं छान असं वळून घेऊ. तुम्ही अशाच प्रकारे पाक न करता लाडू पण बांधू शकता, छान होतात लाडू आणि खायला पण सोपे आहेत. तीळ असा दातात पण येत नाही आणि छान असे लाडू होतात. तर हे सगळं एकजीव करून डब्यात भरून ठेवून देऊ आणि सकाळी याची खमंग अशी पोळी करू. मग तीळ पोळी तुमची मस्तपैकी तयार होईल. आणि शेंगदाणे कूट वापचा जर त्रास होत असेल तर तुम्ही काजू किंवा बदामची पावडर वापरू शकता. मस्तपैकी डब्यात भरून ठेवून द्या आणि दरवेळेस चपात्या लाटताना छान अशी गोळी करून पुरणपोळीसारखी पोळी गुळपोळीची लाटून घ्या. गूळ तीळ पोळीची छान अशी खरपूस तूप लावलेली पोळी मस्तपैकी करा. आणि जर तुम्हाला ह्याचेच तिळगुळाचे लाडू करायचे असतील तर याचेच बघा किती छान असे लाडू होतात छोटे छोटे. खूप मोठे मोठे करायची गरज नाही आणि छान असे वळले जातात. तर मस्तपैकी दोन्ही रेसिपी अशा प्रकारे तयार होतात. तर छान असा लाडू तुमचा तयार होतो. तर सगळे लाडू वळून घेऊ शकतो.